शिक्षक अभियोग्यता परीक्षेचा संपूर्ण पॅटर्न फक्त तुम्हाला तीन मिनिटामध्ये सगळा पॅटर्न तुम्हाला समजून जाईल. फक्त तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचे. मी फक्त तुम्हाला ते पॅटर्न कोणकोणते आहेत, त्याच्यावर किती प्रश्न विचारले गेले बावीसमध्ये एवढं मी तुम्हाला दाखवेल. तुम्ही फक्त स्क्रीनशॉट घ्यायचे. हे बघा, दोन हजार बावीसने जशा प्रकारे प्रश्न घेतले होते त्याच पॅटर्ननुसार प्रश्न असणार. हे बघा, पहिला दहा मार्कासाठी, पहिला पॅटर्न दहा मार्कासाठी, दुसरा पॅटर्न आठ मार्कासाठी, तिसरा पॅटर्न पाच मार्कासाठी, चौथा नंबर सिरीज असते पाच मार्कासाठी. त्याच्यानंतर ब्लड रिलेशन, नातेसंबंध सहा मार्कासाठी विचारले जातात. त्याच्यानंतर डायरेक्शन हे तुम्हाला विचारलं जातं सात मार्कासाठी. त्याच्यानंतर विधान, निष्कर्ष, युक्तिवाद हे तुम्ही बघितले असतील. याच्यावर तुम्हाला बारा ते पंधरा प्रश्न विचारण्याचे आणि विचारले गेलेले दोन हजार बावीसमध्ये विचारले गेलेत, म्हणजे असाच पॅटर्न आता पण आहे. त्याच्यानंतर जे इमेज असतात, हां म्हणजे त्याच्यामधून तुम्हाला शोधणं कोणतं योग्य आहे काय या प्रकारे, त्याच्यावर पण दहा प्रश्न विचारले गेलेले होते आणि यावेळा पण तसाच पॅटर्न राहील. त्याच्यानंतर पर्सेंटेज, टक्केवारी, तुम्ही फक्त काय करा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि हेच टॉपिक अभ्यासा, बाकी कुठलाही टॉपिक अभ्यासायची गरज नाही. कोडिंग डिकोडिंग हां आठ मार्कासाठी आहे. हे महत्त्वाचे जेवढे टॉपिक आहेत तेच करायचे, कारण खूप आपल्याला काही करायचं आहे पण आपल्याला ते वेळच नाही तेवढा, तर काय करणार. हे बघा, म्हणून जेवढं दिलेलं आहे ना तेवढंच अभ्यासायचं, बाकी अतिरिक्त खूप वाटतं आपल्याला दोनशेपैकी दोनशे, पण आपल्याला वेळ पुरणार आहे का? फक्त छत्तीस सेकंद आहेत एका प्रश्नाला, एवढं छत्तीस सेकंदात आपण काय काय करू शकतो एवढंच आपण लक्षात ठेवायचं, नाहीतर तुम्ही पूर्ण पेपर सोडवणार पण तेवढा वेळ आहे का? तुम्ही फक्त स्क्रीनशॉट घ्या. त्याच्यानंतर वयवारी जे असते त्याच्यावर प्रश्न तुम्हाला विचारले, फक्त कुठे किती प्रश्न विचारले गेले एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे याच प्रकारे आपण काय केलं पाहिजे, त्या घटकांना जे टॉपिक आहेत त्यांना आपण महत्त्व दे आणि तेवढं सोडवायचं, बाकी सोडवायची गरज नाही. म्हणजे तुम्ही दहा दिवस जरी दिले, एका दिवसाला तुम्ही दोन टॉपिक जरी सोडवले म्हणजे समजून घेतले तरी तुमचे हे वीस टॉपिक पूर्ण होत आहे.
दररोज तुम्ही दोन टॉपिक जरी सोडवले तरी वीस टॉपिक तुमचे पूर्ण होत आहे. किती प्रश्न विचारले हे पण तुम्हाला दिलेलं आहे. हां, दोन हजार बावीसमध्ये हाच प्रकारे पॅटर्न असतो. कमी जास्त लय झालं तर दोन तीन मार्काचा फरक पडतो किंवा एखादा पॅटर्न आता हां एखादा टॉपिक आता विचारणार नाही असं होईल, पण नाही तर बाकी सगळं हेच असतं. त्याच्यानंतर ॲड्रेस, कालच आपण ॲड्रेसवर एक व्हिडिओ घेतलेला होता, खूप सोपे असतात, सात मार्काला असतात, स्क्रीनशॉट घेऊन घ्या. त्याच्यानंतर इंग्लिश जी वोकॅबलरी आहे याच्यावर प्रश्न येतात, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. आता ही प्रत्येक सोडवणं तर शक्यच नाही, तुम्हाला एक तर कुठेतरी गणित टाळावं लागेल किंवा इंग्रजी टाळावं लागेल, काहीतरी तुम्हाला टाळाटाळ केल्याशिवाय शक्य नाही. त्याच्यानंतर शिक्षक कसा शिकवतो याच्यावर पण हे प्रश्न दहा मार्काचे येतात. त्याच्यानंतर मुलांना आपण कशा प्रकारे शिकवणार, मुलांना कसं समजून घेणार याच्यावर पाच मार्काला प्रश्न येतात. आणि दोन हजार बावीसला ज्याच्यावर प्रश्नच विचारले नाही ते पण घेतलेले आहेत का ज्याच्यावर प्रश्नच विचारले नाही. हे बघा, जी केवर पण प्रश्न विचारले नाही. या प्रकारे या प्रकारे हे सगळे स्क्रीनशॉट काढून घ्या आणि याच प्रकारे अभ्यास करा. म्हणजे दहा दिवस असे समजा आपल्याकडे दहा दिवस आहे आणि प्रत्येक दिवसाला आपण दोन टॉपिक अभ्यासणार आहोत. किती टॉपिक? दोन टॉपिक. ते पण समजून घ्यायचा, समजून घ्यायचा म्हणजे आपल्याला कमीत कमी शंभर तरी मार्काचं सोडवता आलं पाहिजे. आणि उर्वरित अंदाजे जरी मारले म्हणजे तरी तुमचे तीस चाळीस बरोबर येतील. म्हणजे तुमचा एकशे तीस प्लसच्या पुढे स्कोअर एवढंच टार्गेट राहू द्या, एकशे तीस प्लसच्या पुढे.